देश संरक्षणार्थ जवानांची सेवा समाज कधीच विसरू शकत नाही. प्रकाशराव जमदाडे. रामपूर येथील सेवानिवृत्त सुभेदार संजय कुमार ठवरे यांची जंगी स्वागत, फुलांची उधळण व फुलांनी सजवलेल्या रथातून मिरवणूक, भारत माता की जय या घोषणा देत अठ्ठावीस वर्षे सेवा केलेल्या जवानांचा गावकऱ्यांनी केला सन्मान. भारताला स्वातंत्र्याचा जसा एक जाज्वल्य इतिहास लाभला आहे, तो कधीच विसरता येत नाही. त्याचप्रमाणे आज देशाच्या सीमा सुरक्षित ठेवत एकशे चाळीस करोड जनतेला मोकळ्या श्वासाने जगण्यास कसलीच चिंता वाटत नाही. याचे खरे श्रेय कोणाला जात असेल तर ते देशाच्या संरक्षणार्थ सीमेवर तैनात असणाऱ्या जवानांना जाते. त्यामुळे त्यांची सेवा नेहमीच अजरामर असते. म्हणून जवानाबद्दल समाजात नेहमीच आदराची भावना आहे, असे उद्गार जत तालुक्याचे संवेदनशील मनाचे नेते तथा जिल्हा बँकेचे संचालक प्रकाशराव जमदाडे यांनी काढले. जत तालुक्यातील रामपूर येथील सुभेदार संजय कुमार ठवरे यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त आयोजित कार्यक्रमात प्रकाशराव जमदाडे बोलत होते. अतिशय गरीब कुटुंबातून पुढे आलेले संजीव कुमार ठवरे यांनी अठ्ठावीस वर्ष सैन्य दलात नोकरी केली. त्यांच्या याच सेवा जंगी स्वागत करत यथोचित सन्मान केला. रामपूर येथील खांडसरी ते जत शहरापर्यंत त्यांची फुलाची उधळण आणि भारतमातेच्या घोषणा देत मिरवणूक काढण्यात आली. या समारंभास तमनगोंडा रवी पाटील, अमोलसिंह डपळे, धैर्यशील सावंत, पापा कुंभार, रामपूरचे सरपंच मारुती पवार, माजी पंचायत समिती सदस्य नागेश सोनूर, माजी उपसरपंच शरद शिवशरण, धनंजय केंगार, सुनील माळी, गणेश शिवशरण, पंडित कुलकर्णी, कैलास भोसले, धनाजी केंगार यांच्यासह ठवरे कुटुंबीय आणि गावकरी, माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेकांनी आपल्या भावना देखील व्यक्त करत सुभेदार संजय कुमार ठवरे यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. नेते प्रकाशराव जमदाडे म्हणाले की अनेकांच्या बलिदानातून देशाला स्वातंत्र्य मिळाले आहे. हा देश स्वातंत्र्य झाल्यानंतर देशाच्या सीमा सुरक्षित ठेवण्याची मोठी जबाबदारी जवानांच्यावर आहे. ती आजही कायम आहे. त्यामुळे सैन्य दलातील कुठल्याही जवानाबद्दल समाजाच्या मनात नेहमीच आदराची भावना असते. आज सुभेदार संजय कुमार यांचा रामपूर गावच्या वतीने होत असणारा सत्कार निश्चितच नव्या पिढीला प्रेरणादायी आहे आणि आमच्यासाठी तर तो खूपच आनंदाचा क्षण आहे. अशा प्रत्येक जवानाबद्दल आदर बाळगणे हे समाजाचे कर्तव्य असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. Bureau report, M J T V news, Jath.
बोल श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जवान, जय किसान. जय जवान, जय किसान. जय जवान, जय किसान. जय जवान, जय किसान. भारत माता की जय. भारत सर पुढे माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. जय जवान, जय किसान. जय जवान, जय किसान. जय जवान, जय किसान. भारत माता की जय. भारत माता की जय. जय जवान, जय जवान, जय किसान. जय जवान, वंदे वंदे वंदे.
त्यांचं आज इथं सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमासाठी त्या व्यासपीठावर त्यांचे मातोश्री, त्यांचे कुटुंब आणि आपण सर्व वडीलधारी मंडळी, आत्ताच भावना व्यक्त केलेले आपले ज्येष्ठ प्राध्यापक कोकरे सर, सरांनी इतकं विस्ताराने शुभेच्छा, मनोगत आणि अतिशय विस्ताराने सांगितले, काही विषय राहिला नाही सर. तरीसुद्धा आज संजय कुमार ठवरे साहेबांनी भारत मातेची सेवा करून अठ्ठावीस वर्ष अतिशय निष्ठेने सेवा करून आज एका सेवेतून निवृत्त होऊन गावची, कुटुंबाची, स्वतःच्या आईचे पण समाजाचे एक सेवा करण्यासाठी आणि त्यांनी एक क्षेत्र बदलून इतर कामासाठी आज आजपासून सुरुवात व्हावी आणि त्याच्यासाठी त्यांचे उत्तरोत्तर उन्नती व्हावी. आणि दुसरं एक कोकरे सरांनी अतिशय एक नवीन विषय सांगितला मला आज. सरांचे आज मी भाषण पहिल्यांदाच ऐकलो की कौटुंबिक रचना, कौटुंबिक सेवा आणि समाजाचं सेवा कुठल्या क्षेत्रात काय करावं. आणि आता ठवरे साहेबांनी जी काय अठ्ठावीस वर्ष देशासाठी निष्ठेने सेवा केलेली आहे, आता थोडं सार्वजनिक क्षेत्रामध्ये इथून पुढं आमच्यावर सुद्धा एक मार्गदर्शक म्हणून सेवा करावी असं त्यांच्याकडून अपेक्षा करतो आणि त्यांना भावी काळास मी शुभेच्छा देतो. जास्तीचा न वेळ घेता आता अतिशय विस्ताराने कोकरे सरांनी त्यांना शुभेच्छा पर आता भावी काळासाठी त्यांनी सगळं विस्ताराने बोललेलं आहे, जास्तीचा न वेळ घेता त्यांना पुढच्या काळासाठी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गावचा नवनियुक्त सरपंच प्रथम नागरिक म्हणून संजयचा अभिनंदन करतो, स्वागत करतो. संजय तसं स्वभावानं फार प्रेमळ, कारण आम्ही इथं ज्या ज्या रामपूर गावात गेले तीस पस्तीस वर्षे मी सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात काम करत असताना तिथं मिलिटरीत का असेना, परंतु तिथून आम्हाला फोन करणार, साहेब हे काम करावं लागतंय, साहेब या ठिकाणी असं तुम्ही चुकताय, असं तिथून मला सांगत होते आणि तिथून ते मार्गदर्शन करत होते. त्यामुळे मी त्यांना सांगतो, आता तुम्ही अठ्ठावीस वर्षे भारतभूमीची सेवा केली, त्याचप्रमाणे आपण आपल्या या जन्मभूमीचं काहीतरी देणं लागतं, आपण काहीतरी ऋणी आहोत आणि नशिबाने देवानं आपल्या ठवरे कुटुंबाला बरंचसं काही भरपूर दिलेलं आहे, त्याचा उपयोगही आपण आपल्या या समाज उपयोगासाठी तसंच गोरगरीब जनतेसाठी आपण सहकार्य करावं. काही म्हणजे तसे म्हणजे करण्यासारखी आपली ठवरे कुटुंबाची परिस्थिती आहे आणि त्या पद्धतीने आपण इथून पुढे समाज उपयोगी काम करावं. आणि तसं बघायला गेलं तर आमच्या आणि या ठवरे कुटुंबाचं जवळजवळ तिसरी चौथी पिढी अशी आहे, फार ऋणानुबंध आमचे आहे की घरगुती ते जर धनगर समाजाचे असले आणि आम्ही जर मराठी समाजाचा असलो तरी आम्ही जवळजवळ एका घरातले आणि एका ह्याच्या पद्धतीने प्रत्येक कार्यक्रम असो, काही असो, कुठल्याही अडीअडचणी असो, सुखादुखात असो, इथे आमचे ठवरे कुटुंब आणि आम्ही एकत्रित गुन्ह्या गोविंदानं आजपर्यंत नांदत आलोय आणि इथूनही पुढे असेच आमची पिढी पुढे असेच एकमेकाच्या सुखादुखात सहभागी राहील. आणि त्यांनी म्हणजे आता कोकरे साहेब तर प्राध्यापक आहेत, त्यांनी बरंचसं सांगितलं जे खरोखर संजय साहेब जर विचार करायला गेलं तर आज मिलिटरी चार वर्षाची नोकरी दिली, आज चार वर्षात ते आता एक कोटीची मदत जाहीर केली असेल, परंतु चार वर्षात ते शिकणार काय तिथं, आणि चार वर्षानंतर रिटायर तिथून रिटायर झाल्यानंतर पुढे सुद्धा त्याचं भविष्य सुद्धा उज्ज्वल राहणार नाही. खरोखर हा शासनाचा निर्णय हा चुकीचा आहे. शासनानं हा निर्णय असा घेऊ नये, कारण एखाद्या म्हणजे एक पिढीच बाद केल्यासारखं होईल. आपण चार वर्षे सर्व्हिस देणे म्हणजे चार वर्षात काहीच म्हणजे धड तिथंही नाही, धड इकडेही नाही, म्हणजे तिथं म्हणजे कुठल्याही पद्धतीचं म्हणजे त्याचं आयुष्य बर्बाद झाल्यासारखं होईल. शासनाने खरोखर हा निर्णय हा चुकीचा घेतलेला आहे. आणि या आता म्हणजे संजय संजय व त्यांच्या सर्व अप्रेंटिसना व संजयना पुढील आयुष्य दीर्घायुष्य लाभो व उदंड असं त्यांना आयुष्य देवो व त्यांचं पुढील आयुष्य सुखा समाधानाचं समृद्धीचं जावं असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. परत एकदा मी प्रथम नागरिक म्हणून आपलं या रामपूर नगरीत स्वागत करतो व मला मनोगत मनोगत व्यक्त करायला सूत्रसंचालनाने संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सेवापूर्ती किंवा सेवानिवृत्तीचा सत्कार समारंभ माननीय श्री संजय कुमार राजाराम ठवरे सुभेदार मेजर अठ्ठावीस वर्षे सेवा करून आपल्या गावामध्ये तिथं आज सेवा पूर्ण करून आलेले आहेत, म्हणून त्याच्या त्यांचा सत्कार या सत्काराच्या समारंभानिमित्त आपण सर्वजण उपस्थित असलेले, आता ज्यांनी मनोगत व्यक्त केले आदरणीय कोकरे सर असतील किंवा सर्व आजी माजी संघटना, आर्मीच्या संघटना असतील किंवा विद्यमान सरपंच, माजी सरपंच, सर्व सोसायटीचे आजी माजी चेअरमन, संचालक, आपण सर्वच नातेवाईक किंवा पै पाहुणे, आपण सर्वच सर्वांची नावं न घेता मला सरांनी आता सांगितलं की थोडक्यात मनोगत व्यक्त करायला. खरं सांगू का, आमच्यासारख्याला हे अतिशय चांगलं आहे, बोलायला ज्याला येत नाही का नाही त्याला थोडक्यात म्हणलेलं चांगलं असते, कारण लगेच भाषण संपवून जाते तुम्ही सांगितलंय म्हणून. तरी पण एक मोडक्या तोडक्या शब्दात एक दोन शब्द मी आपल्यासमोर मांडत आहे. हा सेवा किंवा हा सत्कार कशासाठी करायचा किंवा यातून आपल्याला काहीतरी मार्गदर्शन मिळावं, काहीतरी एखादं नॉलेज मिळावं किंवा हे कुणाचं होतं सत्कार, आयड्या गायड्याचा कुणाचा सत्कार होत नसतो. मला सांगायला आनंद वाटतो की आर्मीसारख्या एखाद्या विभागामध्ये किंवा मिलिटरीसारख्या विभागामध्ये आपण आपल्याला आपलं एक वाक्य आहे, जय जवान जय किसान. शेतकरी किंवा शेती माती आपल्याला जी अन्न देते आणि जवान आपल्याला संरक्षण देतो, अतिरेक्यापासून किंवा कुठल्याही ह्याच्यापासून संरक्षण देतो आणि ते संरक्षण देऊन आपण येतं, त्यामुळं आपल्याला झोप निवांत लागते, आपल्याला बायका पोरात नाही, आपण अगदी मजा मारत आयुष मारत आयुष करत असतो. परंतु ज्यांनी स्वतःची बायका, मुलं, शेती, वाडी, जमीन सर्व सोडून ज्यांनी अठ्ठावीस वर्ष देशासाठी सेवा करायची, एवढं सोपं नसतं मित्रांनो. देशासाठी सेवा करून माणसाला वाटतं त्याला काही नोकरी लागली म्हणजे पैसा मिळतोय, पैसा मिळाला म्हणजे झाला. अठरा वर्षे पण सेवा करून ते आले असते, पण त्यांचं कुठेतरी मार्गदर्शन आपल्याला त्यांच्या ज्युनियरांना मिळावं म्हणून त्यांनी सर्व्हिस वाढवून घेतली, सुभेदारपर्यंत गेले. त्याचं कारण असं आहे की त्यांच्या घरामध्ये त्यांची परंपरा, त्यांचे पिताश्री इथं आलेले आहेत. राजाराम ठवरे सुभेदार होते आणि सुभेदार म्हणून रिटायर झाले आणि सुभेदार असताना त्यांनी तीन मुलं त्यांना विजय कुमार ठवरे, संजय कुमार ठवरे आणि अजय कुमार ठवरे, तिन्ही मुलांना उत्कृष्ट पद्धतीने शिक्षण दिलं. मोठा मुलगाही जॉब करतोय, धाकला मुलगाही बँकेमध्ये अधिकारी आहे आणि आता संजय कुमार ठवरे आपल्या अठ्ठावीस वर्षे सेवा करून इथं आलेले आहेत, आपण सर्वांना माहिती आहे. सांगायचा उद्देश एवढा आहे की हा सत्कार करण्याचं भाग्य किंवा हा सोहळा आयोजित करण्याचं भाग्य सगळ्यांच्या नशिबात नसतं. आपल्या घरामध्ये आता सांगितलेलं आहे कोकरे सरांनी, गुरुवर्यांनी, मी काही जास्त सांगणार नाही, तरी पण आपल्या घरामध्ये जर आपली लहान मुलं असतील किंवा आपली नातवंड असतील किंवा आपले कोण भाऊ शिकत असतील तर त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की त्यांच्यावर चांगले संस्कार करा, जेणेकरून जे संस्कार गीताराणी ठवरे आणि राजाराम ठवरे यांनी आपल्या मुलांच्यावर केलं असं संस्कार करा आणि त्या मुलांना निर्व्यसनी पिढी, चांगली पिढी म्हणून आपण पुढे उदयास येऊन असा एखादा मुलगा आर्मीमध्ये असो, पोलीसमध्ये असो, I A S अधिकारी असो, I P S अधिकारी असो, कोणत्याही क्षेत्रात अधिकारी म्हणून जाऊन त्या आपल्या घराला किंवा आपल्या समाजाला, एक समाजात, आपल्या घरामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या गावामध्ये एक चांगला संस्कारिक मुलगा तयार व्हावा आणि एक चांगल्या क्षेत्रामध्ये जावा ह्या उद्देशानं हा सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे. सत्कार केला नसता तरी पण चालत होतं, काय अडचण नव्हतं, घरात येऊन आपलं निवांत येऊन चार लोक हार घालून गेले असते. पण त्यांच्या मुळात सर्वात महत्वाचं त्यांच्या आई वडिलांचीच अशी इच्छा आहे, माझा मुलगा जसा अठ्ठावीस वर्षे सेवा करून आल्यानंतर त्याचा सत्कार चांगला व्हावा, ह्याचा उद्देश एकच आहे. यातले बसलेल्यातील सर्वांनी आपली मुलं, लहान मुलं चांगली शिकवून चांगल्या पद्धतीने घडवून चांगले अधिकारी, क्लास वन अधिकारी असतील किंवा आर्मीमध्ये असेल, पोलीसमध्ये असेल, नेव्हीमध्ये असेल, एअरफोर्समध्ये असेल किंवा तुमचे M P S C, U P S C असेल, डॉक्टर असेल, इंजिनियर असेल, जेई नीट परीक्षा असेल, कुठल्याही परीक्षेमध्ये चांगल्या पद्धतीने शिकवून त्यांना चांगलं मोठं करावं आणि आमच्या संजय कुमार सारखं तुमच्याही घरात एखादं पोरगं तयार व्हावं हा आई वडिलांचा त्यांच्या प्रामाणिक हेतू आहे. हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे आणि ह्यातील एक शब्द जरी आपण घेतला तरी भरपूर आहे. मित्रांनो, हा सत्कार करायचं भाग्य सर्वांच्या नशिबात नसतं. मी पहिल्यांदा सांगितल्याचं कारण तुम्हाला सांगतो, ज्यावेळी कारगिल युद्धात होते त्यावेळी कानाच्या कडनं बंदुकीची गोळी गेली होती, आपल्याला ठ्यास लागली किंवा गाडीवरनं पडलो तर आपण घरात येऊन काय म्हणतोय माहिती आहे का, माझं नशीब लय मोठं म्हणून वाचलो नाही, माझं काय बघायचं होतं आज. पण शत्रूंच्या किंवा ज्या समोरच्या अतिरेक्यांच्या गोळ्या झेलणारा माणूस आज सीमेवरती लढत होता, कानाच्या जवळून गाडी गोळी गेलेली होती, तर त्यातून सुद्धा वाचून आपल्या मातीसाठी शत्रूंना कंठस्नान घालून किंवा अतिरेक्यांना मारून माणूस पुढे आलेला म्हणजे संजय कुमार ठवरे. त्याचं दुसरं उदाहरण सांगतो तुम्हाला, हा सत्कार का करायचा. वळेनी गाड्या चालल्या होत्या मित्रांनो, वळेनी बर्फाच्या खाडीमध्ये गाड्या चाललेल्या होत्या आणि ह्यांना त्या गाडीत सगळे लोक म्हणत होते, ठवरे साहेब बसा, सुभेदार मेजर बसा म्हणत होते. ते त्या गाडीत बसले नाही, त्यांचं काय होतं काय माहित नाही, त्यांचं नशीब चांगलं किंवा काय, त्या गाडीत बसले नाही, पाठीमागच्या गाडीत बसले आणि पुढे ज्या गाड्या गेल्या, दोन गाड्या ना, किती गाड्या, चार गाड्या पुढे गेल्या आणि पाचव्या गाडीमध्ये हे बसले होते आणि चार गाडीला वरनं पहाड असून चारीच्या चारी गाड्या खाली गेल्या. एका एका जवानाचं दुर्दैवाची गोष्ट आहे, एका एका जवानाचं तुम्हाला सांगतो, बॉडी सुद्धा सापडली नाही, पण त्यातून सुद्धा त्या पाचवी गाडी आहे अशी सलामत गेली. त्याचं केवळ त्यांच्या आईवडिलांचा आशीर्वाद, आपल्या सर्वांच्या देवाची पुण्याई किंवा आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं त्या गाडीत बसले आणि त्या गाडीला काही सुद्धा झालं नाही. संजय कुमार ठवरे बाल बाल बचावले. त्यामुळं हा सत्कार करायचं एवढं तुम्ही सांगतो, कारण माणसाला काय होते सांगतो तुम्हाला. रिटायरमेंट करून आल्यानंतर ठवरे साहेब सांगतो तुम्ही काय असताय तिथं तुम्हाला तिथं एक शिस्तबद्ध घालून दिलेली असते. आर्मीवाल्यांना कसं असतंय, असं असतंय, इकडे तिकडे बघायचं नाही. अधिकाऱ्यांना जर सांगितलं तेच फॉलोअप करायचं. पण इथं कसं आहे, आता घरात आलेला असतोय आपल्याला पोरं सुना किंवा बायका पोरं आई वडील आहेत आपल्याला, आणि आपण काय आपली तिथलं नियोजन इथं घरात काय काय वेळेला लावायचा प्रयत्न करतोय, पण लागेल का नाही यात शंका असते. त्यामुळे जरा घरातल्याकडे पण बघून हळूहळू, नाहीतर आणि घरातल्यांना असं वाटायला नको आणि चार वर्ष सेवा केली असती तर बरं झालं असतं, लवकरच रिटायर झाले असं काय वाटायला नको. त्यामुळं आपल्या घरात तसं करणार नाहीत, कारण संस्कार चांगले आहेत, तुमची मुलं चांगली आहेत. त्यांचा त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांचे वडील सुद्धा आर्मीमध्ये सुभेदार होते, हे स्वतः सुद्धा सुभेदार आहेत आणि ह्यांचा मुलगा सुद्धा एक मुलगा आर्मीमध्ये आहे. सगळ्यात महत्वाची देशाच्या सेवा करण्याची तिसरी पिढी त्यांच्या घरातली आता सध्या देशाची सेवा करते. सांगायला मला आनंद वाटतो ह्यासाठी ह्या सगळ्यातून बचावून व्यवस्थित सगळ्यातून येऊन इथं समाज कार्यासाठी सुरुवात करण्यासाठी संजय कुमार ठवरे आपल्यामध्ये आज आलेले आहेत. आणि इथून पुढं त्यांनी समाजाची चांगली सेवा करावी, चांगलं समाजाला त्यांचं आता देशाला सेवा त्यांनी भरपूर केलेली आहे. अजून काय घरातल्यांनी बऱ्याच वेळा तुम्हाला सांगितलेलं असतंय, की मुलांनी सांगितलेलं असतंय, बायका पोरांनी सांगितलेलं असतंय किंवा आई वडिलांनी आम्हाला वेळच देत नाही, बघता बघता तुमची सुट्टी गेली, महिना कसा संपला कळलंच नाही, आम्ही आता काय करायचं. मित्रांनो, आर्मीत जाताना रडत जायला लागतंय, एवढं सोपं नसतंय. आणि ते सगळं करून तुम्ही आता करून इथं अठ्ठावीस वर्ष सेवा केलेली आहे, देशासाठी भरपूर वेळ दिलेला आहे, सर्वांसाठी भरपूर वेळ दिलेला आहे. आता फक्त एकमेव वेळ द्यायचा आहे ते स्वतःच्या बायकांसाठी, पोरांसाठी आणि आई वडिलांसाठी आणि समाजासाठी हा वेळ द्यायचा आहे आपण. त्यामुळं घरात आपल्याला कुठं फिरायला जायचं राहिलं असेल तर बिनधास्त जाऊन घरातल्यांना जाऊन, तुम्ही काय आर्मीवाला आहे त्यामुळं पूर्ण ऑल इंडिया आणि जगात जाऊन आलाय, त्यामुळे तुम्हाला काय नाही, पण घरच्यांना घेऊन कुठंतरी फिरायला जावा, चांगले तीर्थक्षेत्र करा, चांगलं आरोग्य जगा, आनंदानं आणि हसत मुखानं जगा, घरात आई वडिलांची सेवा करा. तुमचं नशीब खूप चांगलं आहे, तुम्ही आज सेवानिवृत्त होऊन येत आहे आणि तुमचे आई वडील तो सोहळा बघण्यासाठी इथं आहेत. बऱ्याच जणांच्या नशिबात ते नसतं, त्यामुळं अतिशय तुमचं नशीब चांगलं आहे. तुम्हाला भव्य आयुष्यासाठी माझ्याकडून तुम्हाला तुमचं चांगलं, तुमचं आरोग्य अतिशय चांगलं असेल, तुम्हाला तुमच्या पत्नीचं, आई वडिलांचं आरोग्याला शुभेच्छा देतो, तुम्हाला चांगलं आरोग्य लाभो अशी शुभेच्छा देतो. आणि सरांनी मला सांगितलं होतं दोन मिनिटाला आवरायला, माझं लांबलेलं भाषण थांबवतो. पुन्हा एकदा तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साठी आनंदाचा आणि गर्वाचा आहे. माझे बंधू ज्यांनी देशाच्या.
सेवेसाठी अठ्ठावीस वर्ष आपले जीवन समर्पित केले. त्यांचा हा सत्काराचा आनंदमय सोहळा आज इथे साजरा करण्यात आला आहे. मी आभार मानते की मला ह्या आज आनंदमय सोहळ्यात बोलणे, दोन शब्द बोलण्याची संधी मिळाली. सोडून घरदार सोडून सुखी संसार, सोडून घरदार सोडून सुखी संसार, तो देशासाठी लढला सीमेवर, तो देशासाठी लढला सीमेवर. आई बापाला भावंडांना संसाराचा त्याग त्याने केला, आई वडिलांचा भावंडाचा संसाराचा त्याग त्याने केला, पण तिरंगा कधी झुकू नाही दिला, पण तिरंगा कधी झुकू नाही दिला. मागणे मागते मी देवाला, मागणे मागते मी देवाला, दीर्घायुष्य मिळू दे माझ्या भावाला, दीर्घायुष्य मिळू दे माझ्या भावाला. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
मी काय एवढा खास वक्ता नाही आहे, तरी पण आपल्यासमोर दोन शब्द बोलतो. एवढी वर्षे देऊनही देणे मिटत नाही, एवढी वर्षे देणे देऊनही मिटत नाही, सोडू म्हणते पाऊल जरी माणसं सुटत नाही, सोडू म्हणते माणसे जरी पावले सुटत नाही. सोन्यासारख्या माणसाच्या लाख मोलाच्या आठवणी, सोन्यासारख्या माणसाच्या लाख मोलाच्या आठवणी, आठवणी मिटणार नाही, आठवणी मिटणार नाही, जिथवर पाटणी मिटत नाही. व्यासपीठावर विराजित आजच्या कार्यक्रमाचे आपण सर्वजण खास माझ्यासाठी ज्यांनी आयोजन केले ते माझे मम्मी पप्पा, माझे बंधू आणि गावकरी व माझे सर्व सहकारी मित्र, आजच्या दिवशी खास माझ्यावरील प्रेमाखातर वेळात वेळ काढून येथे उपस्थित असलेल्या सर्व सामाजिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील आणि पाहुणे व मित्रमंडळी, सर्वात आधी मी आपण सर्वांचे आभार मानतो. ज्यांनी आजचा कार्यक्रम घडवून आणला, आजच्या या कार्यक्रमासाठी मी सदैव त्यांचा ऋणी आहे. आजचा हा दिवस माझ्यासाठी एका डोळ्यात हसू आणि एका डोळ्यात आसू असा आहे. नोकरी निमित्ताने स्वतःसाठी, परिवारासाठी, नातेवाईकासाठी, समाजासाठी आपली इच्छा असूनही बऱ्याचदा आपल्याला वेळ देता येत नाही. जगातील सर्वात मौल्यवान वस्तू म्हणजे ती वेळ आहे. माझ्याजवळ आजच्या पुढे वेळच असणार आहे, या गोष्टीचा नक्कीच आनंद आहे. परंतु त्याच वेळी एवढी वर्ष या नोकरीत असताना जेवढा वेळ स्वतःच्या परिवारासोबत घालवला त्यापेक्षा जास्त वेळ मी नोकरीत घालवला आहे. मी या नोकरीच्या माध्यमातून देशासाठी जे काही करू शकलो ते करण्याचे सामर्थ्य मला ज्यांनी दिले ते माझे ज्ञानदाते, माझे आई वडील, माझे बायको, माझे भाऊ आणि माझे मुले, या सर्वांचे मी आजच्या प्रसंगी हृदयपूर्वक आभार मानतो. मित्रांनो, यांच्या सर्वांच्या सहकार्याशिवाय आणि परमेश्वराच्या आशीर्वादाशिवाय मी हे कार्य साध्य करू शकलो नसतो, याची मला खात्री आहे. माझ्या संपूर्ण कार्यकाळात माझ्यावर विश्वास ठेवल्याबद्दल आणि माझी अठ्ठावीस वर्षाची सर्व्हिस समृद्ध केल्याबद्दल मी माझ्या परिवाराचा, फॅमिली आणि तुम्हा सर्वांचा मनापासून आभार मानतो. आजच्या या प्रसंगी मी खास आपणासमोर माझ्या परिवाराचे देखील आभार मानतो. माझे आई वडील, पत्नी, मुले, भाऊ या सर्वांनी त्यांच्या हक्काचा वेळ त्यांच्या सर्वांनी त्यांच्या हक्काने इथं उपस्थित राहून हे सगळं अरेंजमेंट केलं. खास करून ज्यांचे मी या कार्यक्रमासाठी ज्यांनी खूप मेहनत केली असे माझे खास मित्र कैलास भाऊ, नागेश सोनूर आणि या रामपूर गावचे लाडके सरपंच माननीय मारुती पवार यांनी मेहनत करून हा कार्यक्रम एवढा सुंदर असा कार्यक्रम मला वाटतंय जत तालुक्यात पहिल्यांदा झाला असेल. यांनी सगळ्यांनी या मेहनतीमुळे या सगळ्यांचा हा कार्यक्रम आज पार पडत आहे. या सगळ्यांचे मी आभार मानतो व आपण सर्वजण माझ्या कार्यक्रमाला इथे येऊन उपस्थिती दर्शवली, माझं स्वागत केलं, माझं मनोगत व्यक्त केलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. जय हिंद, जय भारत.